आजच्या या उपोषणाचा चौथा दिवस, या चौथ्या दिवसामध्ये या कामगारांची जी परिस्थिती खालावलेली आहे त्या परिस्थितीला कारणीभूत हे प्रशासन, या प्रशासनाच्या विरोधात गेले 4 दिवस आम्ही आमरण उपोषण करतोय. या उपोषणाला गेले 4 दिवस कोणी राजकारण न करता तालुक्यामधून सर्व समाजाची लोक आणि सर्व पक्षाची लोक त्या उपोषण करताना पाठिंबा देण्यासाठी आलेली आहेत आणि येऊन गेलेले आहेत.
संतोष माबजीला एक नोटरी दिलेली आहे आणि ऐका, कशी रद्द होईल ताबडतोब ताई ऐका, ती त्यांनी त्यांच्या कॉर्पोरेट ऑफिसला वकिलामार्फत पाठवलेली आहे.
ती आत्ता करतो.
तिकडून एक नोटीस आलेली आहे. त्यामुळे आपल्याला जोपर्यंत रद्द झाल्याची त्यांच्याकडे जात नाही तोपर्यंत पुढच्या प्रोसेस होणार नाही. हेही लिहून दिलंय का आमच्या वतीने जे काही चर्चा करणार ती व्यक्ती चर्चा करणार. असं नोटरी करून आणि वकिलाने माझं चॅलेंज.
व्यवस्थापनाच्या वतीने वरील सर्व बाबी पूर्ण केल्या तर व्यवस्थापन त्या पुढील 30 दिवसानंतर वाटाघाटीवर चर्चा सुरू करण्यात येईल. तोपर्यंत मॅनेजमेंट व युनियन प्रतिनिधी व संबंधित कामगार यांच्याशी चर्चा करून 16 कामगारांना अटी शर्तींवर कामावर रुजू करण्यात येईल. खालापूर सिव्हिल कोर्टात जी कंपनीने केस केलेली आहे ती मागे घेण्यात येईल आणि भारतीय कर्मचारी महासंघाच्या वतीने राजेश पाटील व्यवस्थापन व युनियनकडे मदत करतील.
कामगारांसहित एक आक्षेप घेतला की 30 दिवसानंतर आपण चर्चा करणार, त्याच्यामध्ये सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करणार आणि 30 दिवसानंतर त्याच्यावरती चर्चा विनिमय करून त्यांना आतमध्ये घेण्याचा निर्णय घेतील. आणि अशा पद्धतीतल्या गोष्टींवरती एक शिष्टमंडळ आतमध्ये थर्मॅक्सच्या मॅनेजमेंट पुढे गेलो.
पदाधिकारी असतील, आमच्या कामगार नेते असतील, त्यांच्या माध्यमातून कंपनीशी बोलणी झाली. मला सुद्धा आपण आतमध्ये बोलवलं होतं, परंतु मी राजेशजी त्यांना सांगितलं, जर मिटत असेल तर मी आतमध्ये येईल. मी जा ये जा ये करणारा जर आपण कधी तुमच्याकडे पॉकेट घेतलेलं नाही, पॉकेट घेतलेली माणसं येणार नाही पवार साहेब, त्याला कामगार मेली तरी हरकत नाही आणि येणार सुद्धा नाही. आणि पवार साहेब, एक तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये असा एकच नेता आहे, सुधाकर घारे कुठल्याही कंपनीच्या गेटवर आजपर्यंत गेलेला नाही, कोणाच्या 10 पैशाला वसेला नाही, असं मी या ठिकाणी सांगणार आहे.
सुधाकर भाऊ आगे बढ़ो.
आता सर्वांनी आता कंपनी बरोबर प्रशासनाबरोबर बोलणं झाल्यानंतर आपण एक चांगला मध्य काढलाय. त्यामध्ये कंपनीने दिलेली केसेस असतील, कामगारांनी दिलेल्या केसेस असतील, या आपसा आपसात मिटवून घेऊन त्या 30 दिवसाच्या आतमध्ये त्या कामगारांना पुन्हा जॉईन करून काही अटी शर्तीवर तुम्ही वरील सर्व बाबी पूर्ण केल्या तर व्यवस्थापन 30 दिवसात वाटाघाटी व चर्चा सुरू करण्यात येईल. तोपर्यंत मॅनेजमेंट युनियन प्रतिनिधी व संबंधित कामगार यांच्याशी चर्चा करून 16 कामगारांना अटी शर्तीवर कामावर रुजू करण्यास येईल. खालापूर सिव्हिल कोर्टामध्ये जी केस सुरू आहे ती मागे घेण्यात येईल. परंतु साहेब, याला कुठल्याही प्रकारचा विलंब करू नका. मला त्यांनी एक सांगितलं, बाबा आम्ही माथाडी बोर्डामध्ये गेलो तर तिथला चेअरमन रजेवर जाईल अशी तुम्हाला त्यांना अशी भीती आहे. ती सुद्धा भीती त्यांच्या मनातून तुम्ही काढून टाका. तुमच्या लवकरात लवकर 5-6 दिवसामध्ये जे लवकरात लवकर अजेंसी होईल असा एक मध्य काढा आहे. तो मध्य आम्हाला सुद्धा मान्य आहे, कामगारांना सुद्धा मान्य आहे आणि कंपनीला सुद्धा मान्य आहे. जर आता आपण या 30 दिवसाचा जो त्यांना एक टाइम पिरियड दिलाय त्या टाइम पिरियडमध्ये आपण त्यांना कामावर घ्यावं, त्यांच्या कुटुंबांना एक आनंदाचा त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला एक आनंद बघायचा आहे, तो बघण्यासाठी आम्ही उत्सुक आहेत. जोपर्यंत आपण कामावर त्यांना घेत नाहीत तोपर्यंत आम्ही तात्पुरती स्थगिती या उपोषणामधून किंवा या आंदोलनामधून घेत आहोत. आणि आपण सर्वांनी हा एक सर्वांनी आजच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला, सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला, या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये असा कुठलाही प्रसंग होणार नाही यासाठी सर्वांनी मनापासून कंपनी आणि कामगार एकमताने काम करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.